माझं नाव गजानन हनुता वाघमारे, महाराज पुसदकर. मी तुम्हाला एक अशा बिमारीवर औषध सांगत आहे की जे औषध एवढं पॉवरफुल आहे की तुम्ही त्याला स्वतः उपयोग करून बघा. कारण तर हे औषध भरपूर जणांना आजमावलेलं आहे आणि बरेच लोक आणि खेडे ठिकाणी तर भरपूर लोक या औषधीचा वापर करतात. याला एरंड असे म्हणतात. बघून घ्या मित्रांनो, एरंड सगळ्याच्या ओळखीचे असते. हे आहे एरंड. एरंड याचे लांब लांब पानं असतात आणि याला असा फुलाचा गुस्सा येते आणि फुलं म्हणजे याचे फळच आहे. निब्बर झाल्याच्या नंतर याच्यामध्ये बीज निघते. जर ज्याला कुणाला कावीळ झाला असेल, काविळामध्ये दोन तीन प्रकार असते मित्रांनो. तर कावीळ नॉर्मल कावीळ कावीळ जे असते आपण त्याला हळद्या म्हणतो. हळद्या म्हणलं तरी चालते. त्या व्यक्तीला जर हळद्या झाला असेल, लगी पिवळीपणा, लगीमध्ये पिवळेपणा आणि थुक्का पिवळा येणे किंवा डोळ्यामध्ये पिवळेपणा येणे असा जर प्रकार जर झाला असेल तर मित्रांनो गाईच्या दुधामध्ये या पानाचा तीन थेंब रस, या पानाचा तीन थेंब रस त्या दुधामध्ये टाकून त्याला तीन दिवस प्यायला द्यायचा. याचा चोळून असा रस काढायचा आणि त्या दुधामध्ये टाकायचा आणि त्याला प्यायला द्यायचा. मित्रांनो एकदम हळद्या कमी होते मित्रांनो. सात सात आठ दिवसामध्ये बिलकुल हळद्याचा पावर असर कमी होऊन जाते आणि नॉर्मल व्यक्ती होऊन जाते ते. तर हे औषधी खूप पॉवरफुल आहे मित्रांनो. एरंड कुठेही मिळणारी औषधी आहे, तुम्ही कधी बी भेटू कुठं बी मिळू शकते आणि त्याचा नक्की तुम्ही वापर करा मित्रांनो. पुढचा व्हिडिओ मी अतिबला या औषधीवर टाकत आहे. कोणी ज्याला कमजोरी असते, ज्या माणसाला ताक ताकदीबद्दल कमजोरी असते, अशक्तपणा असते, त्या याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे अतिबला. मित्रांनो धन्यवाद. कमेंट करा, लाईक करा, फॉलो करा मित्रांनो, सबस्क्राईब करा.